भगवद्गीतेचा जो अध्याय नंबर बारावा आहे, जो की भक्तियोग आहे, त्याच्यामध्ये श्रीकृष्ण आणि अर्जुन यांचा संवाद आहे. त्याच्यामध्ये जो पहिला श्लोक आहे तो म्हणजे अर्जुन उवाच एवं सततयुक्ताये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरं निर्देश्यम अव्यक्तं पर्युपासते. स्पष्टीकरण काय आहे त्याचं, तर अर्जुन श्रीकृष्णाला विचारतो, जे तुझ्या रूपाची भक्ती करतात ते श्रेष्ठ की जे निराकार ब्रह्माची उपासना करतात ते श्रेष्ठ? म्हणजेच साकार भक्ती श्रेष्ठ की निराकार उपासना? त्यावेळी भगवंत दुसऱ्या श्लोकामध्ये उत्तर देतात. श्री भगवानुवाच मय्यावेश मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया पर्युपेतास्ते मे युक्ततमा मता. स्पष्टीकरण त्याचं असं आहे की जे भक्त मन माझ्यावर एकाग्र करून श्रद्धेने माझी भक्ती करतात तेच सर्वश्रेष्ठ आहेत. मनात प्रेम, भक्ती, विश्वास असेल तर भगवान अगदी जवळ येतात. भक्तीबरोबर प्रेम, एकाग्रता आणि विश्वास हे गरजेचं आहे. श्लोक नंबर आठ, मय्यावे मन आधस्य मयि बुद्धी निवेशय निवसिष्यसि मय्येव अत उध्वन संशय. स्पष्टीकरण त्याचं असं आहे की भगवान म्हणतात, तुझे मनबुद्धी माझ्यात ठेव, मग तू माझ्यातच निवास करशील, यात शंका नाही. मनातून भगवान हरत नाहीत तोपर्यंत संसार जिंकता येतो. श्लोक नंबर जो तेरा तेरावा आणि चौदावा आहे त्याच्यामध्ये काय केलेलं आहे तर भक्तांचे गुण सांगितलेले आहेत. अद्वेष्टा सर्व भूतानां मैत्र करुण एवच निर्ममो निरहंकार समदुःख समी संतुष्टं सततं योगी यतात्मा दृढनिश्चय मय्या प्रीतमनोबुद्धियो मद्भक्त समीप्रिया. याचं स्पष्टीकरण असं आहे की श्रीकृष्ण प्रिय भक्त कसा असतो ते सांगतात. प्रिय भक्ताचं लक्षण आहे द्वेष नसलेला. दुसरं लक्षण आहे सर्वांशी मैत्रीभाव असलेला, करुणामय, अहंकाररहित, समदुःख स समान, क्षमाशील, संतुष्ट आणि स्थिर मनाचा, मन व बुद्धी परमेश्वराला अर्पण करणारा, जो स्वतःला नाही तर कर्मदेवाचे नामदेवाचे असा भाव ठेवतो तोच खरा भक्त असे भगवंत श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. श्लोक नंबर सोळावा आणि सतरावा आहे त्याच्यामध्ये प्रिय भक्ताबद्दल सांगतात.
अनपेक्षः शुचिदक्षम उदासीनो गतव्यथः सर्वारंभ परित्यागी यो मद्भक्त समे प्रिया. स्पष्टीकरण त्याच्यामध्ये देताना भगवंत सांगतात की प्रिय भक्त कोण? जो कोणत्याही अपेक्षा ठेवत नाही, स्वच्छ असतो, पवित्र असतो, बुद्धिमान आणि कर्तव्यकुशल, दुःखातही न ढळणारा, कर्म करतो पण अहंकार नाही, कर्म कर पण कर्माचा मालक बनू नको असा जो जगतो तो परमेश्वराला अतिशय प्रिय असतो. याच्यातून आपल्याला अंतिम निष्कर्ष असा निघतो की जो श्लोक जो विसावा आहे त्याच्यामध्ये परमात्मा सांगतात की एतु धर्मामृतमिदं यथोक्तम पर्युपासते श्रद्धाना मत्परणा भक्तास्ते त्वे प्रिया. सुंदर स्पष्टीकरण या ठिकाणी आहे बघा. ज्यांचे मन माझ्यात पूर्ण गुंतलेले आहे, जे श्रद्धेने या भक्तिमार्गाचे पालन करतात ते मला अत्यंत प्रिय आहेत. भक्ती म्हणजे नियम नाही, भाव आहे. साधेपणा प्लस प्रेम प्लस श्रद्धा म्हणजे खरी भक्ती आहे. या भक्तियोग अध्यायाचा सारांश थोडक्यात आहे की भक्तियोग का सुंदर आहे? कारण जप तप नियमापेक्षा मनाचा पवित्र भाव महत्त्वाचा, सोपा आणि थेट मार्ग कोणालाही करता येणारा. श्रीकृष्ण सांगतात की मी भाव खातो, मी प्रेम खातो. भक्तियोगात ना कठीण योगासन ना कठोर तप, फक्त प्रेम, नम्रता, दयाभाव, समत्व आणि क्षमा. धन्यवाद.